कार्तिकी वारीसाठी धाराशिव जिल्ह्यातील तेर येथून पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेल्या संत गोरोबा काका यांच्या पालखीचे वैराग इर्ले ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या भेटीला आषाढी वारीसाठी संत ज्ञानेश्वर, तुकाराम यांच्यासह अनेक संतांच्या पालख्या येतात, पण धाराशिव जिल्ह्यातील तेर येथील संत गोरोबा काका यांची पायी पालखी वारी पंढरपूरच्या कार्तिकी एकादशीच्या यात्रेसाठी येणारी एकमेव मोठी पालखी समजली जाते. सोमवारी सायंकाळी वैराग येथे मुक्कामी येणाऱ्या पालखीचे स्वागत वैराग नगरपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने आतिषबाजी करत स्वागत करण्यात आले. पालखीचा मुक्काम वैराग येथील मल्लिकार्जुन मंदिराजवळील संत एकनाथ मंदिरात होता. यावेळी वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक भूमकर, नगरसेविका भूमकरताई, नगरसेविका घोडकेताई, मुख्याधिकारी मॅडम हनुमंत पांढरमिशे, प्राचार्य खंडेराया घोडके सर, वैराग नगरपंचायतचे कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. त्यानंतर रात्री भजन व कीर्तन कार्यक्रम पार पडले, तर मंगळवारी सकाळी गावातून पालखी दिंडीचे मिरवणुकीने प्रस्थान झाले.
प्रमाणे आज गोरोबा काकाची पालखी वैराग नगरीत आगमन झालेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे वैराग नगर पंचायतने पालखीचे स्वागत केलेलं आहे. येणाऱ्या सर्व भक्ताचे वैराग नगर पंचायततर्फे मी स्वागत करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.